शिवाजी महाराजांच्या गादीचे वारस म्हणून ते जेव्हा काम करत होते तेव्हा तिथं त्यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांच्यासाठी, विद्यार्थ्यासाठी वसतिगृहांची निर्मिती केली. सगळ्या जातीच्यासाठी केली, एका जातीसाठी केली नाही. आणि म्हणून सगळा समाज म्हणून आपण एक आहोत. जो माणूस जन्माला येतो तो काही कपाळावर जात बांधून येत नाही, त्याच्या कपाळावर जात लिहिलेली नसते. नागडा येतो, तेच लेकरू जेव्हा काट्या कुपाट्यात पडलेलं असतं कुणाचं तरी, तेव्हा त्याची जात कोणची याचा शोध घेणं फार अवघड असतं. आणि म्हणून माणूस ही जात समजून शाहू महाराजांनी उभं आयुष्य आपल्या जीवनामध्ये काम केलं. जो खऱ्या अर्थानं अन्यायात पिचलेला माणूस आहे, त्या पिचलेल्या माणसाला न्याय देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. इतकंच नाही, सगळ्यांना सांगू इच्छिते, शाहू महाराजाचा एक फार मोठा आदर्श या समाजामध्ये आहे की जो आदर्श आमच्यापर्यंत आणला जात नाही, आमच्यापर्यंत बोललं जात नाही. आणि म्हणून माझ्या सर्व या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या बंधूंनो, शाहू महाराजांनी ह्या जाती तोडण्यासाठी आयुष्यभर प्रयत्न केले. स्वतःची सख्खी बहीण, आता ऐकून घ्या तुम्ही, स्वतःची सख्खी बहीण शाहू महाराजांनी धनगराच्या घरात दिलेली आहे. हा इतिहास फार हजार वर्षाचा नाही, हा फार अलीकडचा इतिहास आहे. आणि म्हणून समाजामध्ये एकोपा राहिला पाहिजे, समाजात वातावरण चांगलं टिकलं पाहिजे, एकमेकांचा भाईचारा टिकला पाहिजे. याच्यासाठी शाहू महाराजांनी हयातभर जीवनभर काम केलं. इतका उंचीचा राजा, इतका बुद्धीचा राजा या पृथ्वी तलावर पुन्हा होणे नाही, असं सुंदर काम त्यांनी या ठिकाणी केलं. बाबासाहेब आंबेडकर जेव्हा लंडनहून भारतात बॅरिस्टरची डिग्री घेऊन आले तेव्हा भारतात फक्त नेहरू बॅरिस्टर आहे. ही एक योगायोगाची गोष्ट आपल्याला मानायला काही हरकत नाही. 50 वर्ष उद्धवने जीवनातली पूर्ण केलेली आहेत, म्हणजे एक टप्पा पूर्ण गाठलेला आहे. आता उद्धवला फक्त एवढंच सांगणे, उद्धव उद्यापासूनच जे जीवन आहे ते पूर्ण समाजासाठी वापर, समाजाला साक्षर करण्यासाठी वापर, शेतकऱ्याच्या प्रश्नावर लढाई करण्यासाठी वापर आणि संघर्षासाठी तुझा वापर तू केला पाहिजेस. तू आमदाराचा मुलगा आहेस, भले आमदार शेतकरी पुत्र आहे स्वतः, पण आता तू काय शेतकरी पुत्र, पण तू आता एका आमदाराच्या घरात जन्म घेतलेला मुलगा आहेस, त्यांच्या तालमीत तू तयार झालेला आहेस. ते नानाचं लय मनावर घेऊ नको, ते कुठे बी असंच करते.
जनसमुदाय, कार्यकर्ते कार्यकर्ते आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
चला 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 चला, कुठं चालले तुम्हाला माहिती, तिथंच बसले असतील बाहेर, त्यांनाच जायचे, मला माहिती.
हिंदी, मराठी आणि लोकगीता, भावगीता लावणी आपल्या सर्वांच्या सेवेसाठी या ठिकाणी उपस्थित आहे.
ते स्वभाव असतो एखाद्या माणसाचा, ते आता स्वभाव आहे, त्याच्यामुळे त्यांचं लय मनावर घेत जाऊ नको. आम्ही बी घेत नाही तर तुम्ही बी घेऊ नका, चालत राहते हे. जरा मरणे यातून सुटला कोण प्राणी जात, दुःख मुक्त जगला कार्य कुणी जीवनात, क्षणिक तेवी आहे बाळा मेळ मानसाचा, पराधीन आहे सर्व मात्र मानवाचा. सोपं गणित आहे. आणि म्हणून आज तुझ्या जन्मदिनाच्या निमित्तानं तुला आभाळभर शुभेच्छा. निरोगी राहा, निर्व्यसनी राहा. मी सांगू शकते फक्त, मी स्पष्ट बोलणारी नानाचीच बहीण आहे मी. त्याच्यामुळं निरोगी राहा आणि समाज उपयोगी कसं पडता येईल ह्याच्यासाठीचे प्रयत्न आपण करा. आता खूप बिघडलंय, खूप बिघडलंय, ते आता सगळ्यांनी दुरुस्त करण्यासाठीचा प्रयत्न आपण करावा, अशा प्रकारचं आव्हान आपल्या सगळ्यांना करते आणि पुन्हा एकदा अभिष्ट चिंतन तुझं करते. धन्यवाद.
स्वतः माणसं फिरत होती आणि ते आमदार झाले. तसं बापू निवडून आले आणि शिक्षण सभापती झाले, शिक्षण आणि आरोग्य खात्याचे सभापती झाले. त्यांनी कुठंच अशी तक्रार आली नाही आमच्यापर्यंत की असं केलं, तसं केलं, तसं केलं, असं आलं नाही. म्हणून सामाजिकदृष्ट्या जीवन जगणारे परंपरागत हे दोन्ही नाना आणि उद्धव बापू आहे. या प्रसंगी मला एकच आठवते की आपले गाडगे महाराज ज्यावेळेस भाषण करत होते त्यावेळेस त्यांना एक माहिती मिळाली, त्यांचा मुलगा गेला म्हणून चिठ्ठी दिली. चिठ्ठी दिली तर त्यांनी अशा चिठ्ठी कपड्यात ठेवली आणि जग का ओसाड पडले असे असे म्हणाले. ते कुणी मेलं ह्याचा विचार केला नाही, त्यांचं कीर्तन चालूच होतं, कीर्तन चालूच होतं. तसं दरेकर नाना सामाजिकदृष्ट्या तुमच्या आमचे आहेत, शेतकरी पुत्र आहेत, पण हे इथून माहिती असेल नसेल तर वेगळं आहे. मी सांगतो की सामाजिक काम करत असताना जे गाडगे महाराजांनी केलं, जे शाहू महाराजांनी केलं, जे बाबासाहेबांनी केलं, जे महात्मा फुलेंनी केलं, तेच काम दरेकर नाना आणि त्याचे पुत्र उद्धव बापू करत आहेत, हे मात्र महत्वाचं आहे. आपल्या देशात जात पात पाहिली जाते. जगाच्या पाठीवर एक धर्म आहे, ख्रिश्चन धर्म. त्याच्यामध्ये रोमन कॅथोलिक आणि प्रोटेस्टंट हे दोन पंथ आहेत. दुसरा धर्म मुस्लिम आहे. मुस्लिमामध्ये शिया आणि सुन्नी दोनच पंथ. आणि तिसरा धर्म बुद्ध, त्याच्यामध्येही आपला महायान आणि हिनयान हे दोनच पंथ आहेत. पण आपल्या देशात मुस्लिम किती, हिंदू किती, बुद्ध किती, पारसी किती याचा विचार केला तर 31% इतर जातीचे आहेत. आणि हा धर्म इतकुसा आहे, इतकुसा आहे. त्या धर्मामध्ये जाती, पोट जाती किती आहे त्याचा विचार करा. म्हणून माणसाने माणूस म्हणून जगलं पाहिजे हे प्रथम महत्वाचं आहे. दरेकर नाना कृष्णा खोरे प्रकरण ज्यावेळेस आलं, निघलं, त्यावेळेस कुठं साईड आहे आपल्या कुसळमला, कुसमच्या परिसरात मी प्रयत्न करत होते आणि इकडे करत होते. म्हणजे आपल्या इथे जास्तीत जास्त पाझर तलाव, मोठे तलाव करण्याचं काम त्यांनी केलं, हे मात्र निश्चित आहे. जितकं दरेकर नानांनी सामाजिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या आणि कृष्णा खोऱ्याचं पाणी अडवण्याचं काम केलं तितकं कुणीही हे येतं ह्या महाराष्ट्रात केलेलं नाही, हे मात्र मी निश्चितपणे सांगतो. त्यावेळेस मी त्यांच्याबरोबर आमदार होतो. ते विधानसभेत आले की आम्ही त्यांच्या पाया पडल्याशिवाय राहिलो नाही, इतकं प्रेम त्यांच्यावर होतं. कारण ते शेतकरी पुत्र म्हणून जे कपडे होते असे दुसऱ्यासारखे नव्हते. दरेकर नाना म्हणजे सामाजिक दृष्ट्या बांधील, सामाजिक शेतकरी आणि शेतमजुरासाठी होत. आणि आम्ही पाहिलेत कित्येक माणसं ह्या बीड जिल्ह्यातली पाहिलेत, नावं घेत नाही. मिशा इतकल्या इतकल्या धोतर असायचं आणि तिकडं विधानसभेत चालले की पॅन्ट घालायचे, असे बी माणसं मी पाहिले. हे माणूस म्हणून माणसाशी माणसाचा सारखा व्यवहार केला पाहिजे हे मानणारे तत्वज्ञानी होते. आणि बापू सुद्धा त्यातलेच आहेत हे मान्य झालं पाहिजे. आणि उद्धव बापू म्हणजे काय सांगता, ते आमच्या मनाने की महात्मा फुले, आपला शाहू महाराज, शाहू महाराज जयंती, उद्धव बापूची जयंती, आणि शाहू महाराजाची महत्वाची आहे. शाहू म्हणजे आपला आत्मा आहे, आपल्या शरीरातला आहे. पत्नी यांनी बाबासाहेबाला ओवाळलं, किती महत्वाचं काम.
नानांचं काम बघितलं, सर्वसामान्यांना घेऊन जाणार, प्रत्येकाला आपण त्यांच्या कुटुंबातला आहोत, ते कुटुंब आपलं आहे, ही भावना सातत्यानं मनात तेवत राहते, अशा प्रकारचं यांचं वागणं. त्याच पद्धतीने बापू पण सगळ्यांना बरोबर घेऊन चालतात. पहिल्यांदाच आपण बघतो आहोत, ह्या कुटुंबामुळं कधीच कोणाला त्रास झाला नाही. लोकांनी सांगितलेलं काम करण्याचा मनापासून त्यांनी प्रयत्न केला. काम झाले असतील, काही त्यांचे झाले नसतील, पण त्या ठिकाणी त्यांनी कोणाला खेळवलं नाही. प्रामाणिकपणे सांगितलं, बाबा हे काम होण्यासारखं नाही. अतिशय सरळ मार्गी जीवन ह्या कुटुंबाने जगलं आणि बापूही त्याच पद्धतीने काम करतायत. बापूंना उदंड आयुष्य लाभो, त्यांना चांगलं आरोग्य लाभो, या कुटुंबाला सौख्य, राजकीय करिअर चांगलं लाभो अशी मी परमेश्वर चरणी विनंती करतो आणि त्यांना मनापासून शुभेच्छा देऊन.
निमित्त उपस्थित असलेले प्रमुख अतिथी माजी आमदार जगताप साहेब, बोराडेताई, तुपे साहेब, सर्व मान्यवर, सर्व बापूंचे मित्र, सर्वांचे मी प्रथम आज या ठिकाणी बापूचा वाढदिवस असल्यामुळे आताच आपले बनसोडे साहेब म्हणले, सर म्हणले, शिवाजी बनसोडे सर म्हणले, दरेकर घर ही सोन्यासारखं आहे, दरेकर फॅमिली एकदम सोन्यासारखी आहे. त्यांनी सोनं सोनं सोनंच असं नाव घेतलं, पण मी बापूंना असं म्हणन, बापू तुमचं सगळं सोन्याच्या अंगठीसारखं घर आहे, सगळं सोन्याची अंगठी आहे, पण बापू दरेकर बापू ह्यो सोन्याच्या अंगठीतला हिऱ्याचा खडा आहे, ह्यो हिरा आहे. त्या हिऱ्याच्या खड्याला साठी त्यांचं जर काही नियोजन चाललेलं असलं, कुठं इकडं तिकडं जायचं काही व्हायचं असलं, त्याचा जर कार्यक्रम असला तर त्या कार्यक्रमाला बापूवर आम्ही असतो नसतो हे माहीत नाही, पण बापूला भावी आयुष्यासाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथं 100 लोकांत शूर सापडत होता, 1000 लोकांमध्ये पंडित सापडत होता, वक्ता दशसहस्रेशु वक्ता 10,000 लोकांत सापडत होता, दाता वानवान होती, दाता सापडत नव्हता. आता कुठं दगड मारला का वक्ते सापडायला लागले. त्यामुळे ऐकणाऱ्याची फार मोठी पंचायत झालेली आहे. त्याच्यामुळे मी आता सर्व मंच म्हणतो, कारण आता परत नाव घेऊन वेळ टाळतो. सर्व उपस्थित मंच, बापूच्या अभिष्ट चिंतनासाठी जमलेला सर्व मंच आणि बापूवर प्रेम करून आलेले आपण सर्वजण.
आपल्या सर्वांचं या ठिकाणी पहिल्यांदा मी बापूच्या वतीने स्वागत करतो. त्यांच्या अभिष्ट चिंतनासाठी आल्याबद्दल आपल्या सर्वांचा विशेष आभार आणि स्वागत करतो त्यांच्या वतीनं. आणि बापू, माझ्या आधीचे वक्ते टोपे साहेब कोणतरी पाहिलं येताना शाहू महाराजांची आठवण निश्चित निघली पाहिजे. आता आज 26 जून आहे. आजच्या दिवशी शाहू महाराजांनी जयंतीच्या निमित्तानं आरक्षणाची आदेश काढला होता आणि एक महिना लागला ऑर्डर, लंडनहून ऑर्डर यायला एक महिना लागला, 26 जुलैला पोहोचली. म्हणून बापू तुम्ही भाग्यवान आहात, एका महापुरुषांच्या जयंतीच्या दिवशी आपली जयंती आलेली, हेच फार मोठं भाग्य आपलं. जे वाढदिवस हा जन्मदिवस निमित्तानं काही थोडं दुरुस्ती करीत राहा आपली. म्हणून ह्याच एक मोठा योग आहे की आपण यांच्या जयंती दिवशी आपलं येऊ आणि बापू सभागृहात पुन्हा जावं, एवढंच मला वाटतं अपेक्षा करतो. आणि
एका आनंदी सोहळ्यासाठी मी उपस्थित राहिलो आणि मला मनस्वी आनंद आहे की आज शाहू महाराजांच्या जयंतीच्या दिवशी त्यांचा वाढदिवस येणं हा खूप मोठा योगायोग आहे आणि मी माझ्या निकम फॅमिलीच्या वतीनं मी त्यांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
की दरेकर नानाचा आणि माझा जे दालना झेडपी मेंबर असताना दोन संबंध आहे, निष्कलंकित घराणं, सुईच्या टोकावर सुद्धा त्यांना कलंक नाही असं घराणं. अगदी पैसा असेल नसेल कधी नानाने असा संपत्तीचा विचार केला नाही. काही एक आमदार असताना मी त्यांना काही पण नाना म्हणायचो, नाना हे करा ते करा, पण अजिबात नाही. आमच्या अगदी बसून सांगायचं त्या हिशोबाने नाना जगले आहेत. आणि त्याच पावलं पाऊल टाकून बापूचा बापू सत्तेचे आहे. अगदी तळसळीतोड बोलणं, लोकांचं काम करीत राहणे, इतकं म्हणजे अगदी घराणं जर पाहिलं आज खरंच तालुक्यातल्या जनतेचं, मला आज मी काय फार बोलणार नाही, परंतु ह्या घराण्याचा जर इतिहास पाहिला, यांचं जर वागणं पाहिलं, तालुक्यातील जनतेचं काम करण्याचं तर खरंच हे अगदी माझ्या उद्योग व्यवसायात मी फार आमदार खासदार पाहिजे का फार मोठा माणूस नाही, पण जे काही नानांचं आचरण आहे अगदी बुवा कमी विचाराचा माणूस, काय कुठं आपल्याला काही न्यायचं नाही, सगळ्या गोष्टी करायचं नाही, हे हिशोबाने वागायचं. लोकांचं काम जसं तुपे साहेबांनी सांगितलं, सूचना त्यांनी सांगितलं की नानांचं ठीक आहे, स्वभाव तडफड आहे अगदी, पण काम करण्याची तळमळ इतकी मनापासून असते, तीच तळमळ ना उद्धवनी नानांच्या पावला पाऊल ठेवून केलेली. उद्धव असेल, राजा भाऊ असेल, ह्या सर्वांनी असेल, त्यांचे नातू असतील, भैया असेल, त्यांनी सुद्धा तेच केले. असं हे घराणं इतकंच आहे. ह्या घराण्याला तुम्ही परत आता काहीतरी हे घराणं कसं हे होईल, कसं सत्य होईल, एवढं मी तुम्हाला विनंती करतो. आणि उद्धव बापूची आज 50वे अशी 100 101 वेळ आपण साजरी करू, तोपर्यंत उद्धव बापू ठणठणीत हे लाभो, आयुष्य लाभो, आरोग्य लाभो, अशी मी सर्वांच्या प्रार्थना करतो. आणि थांब.
तुमच्याजवळ वाढलेलं असल्यामुळे माझं वय तुम्हाला सांगायची गरज नाही, परंतु भरतने आणि या सर्व पुंडीच्या कार्यकर्त्यांनी हा वाढदिवस या ठिकाणी ठेवला. निश्चितपणे हा वाढदिवस करताना एकीकडे आनंद होत आहे तर मनाला दुसरीकडे दुःख होत आहे, कारण आमची भावजाई राम शेळके यांची पत्नी व परमेश्वर काका यांची सुनबाई अल्पशा आजाराने त्या गेलेल्या आहेत आणि म्हणून कुठेतरी कार्यक्रम करायचा का नाही, तर सकाळी मी काकाकडे गेल्यानंतर काकांनी सांगितलं होणारी घटना होऊन गेलेली आहे आणि आता हा कार्यक्रम तो रद्द करू नको. आत्ता सुद्धा काकांचा फोन आलता, कारण ते म्हणले आपण लोकांना सांगितलंय आणि ते परत निमे लोक इकडे येतील, निमे माघारी जातील. त्यामुळे निश्चितपणे आमच्या आत्यांनी सुशीला ताईंनी शाहू फुले आंबेडकर याबद्दल बोलल्या. तुपे तात्या सुद्धा संत गाडगे बाबा असतील किंवा विविध आरक्षणावर सुद्धा अनेक वक्ते बोललेले आहेत. निश्चितपणे आत्या या तालुक्यामध्ये मी सुद्धा 27 वर्ष राजकारणात आहे, परंतु सामान्याचं दुःख असेल, कुठे आनंदाची बातमी असेल, शेतकऱ्याची अडचण असेल किंवा कार्यकर्त्याच्या अडचणी असतील, हे तुमच्या पठाडीत घडलेला उध्दव दरेकर आहे. त्यामुळे त्याबद्दल तुम्ही मनात कुठलीही शंका आणू नका. तुपे तात्यांनी सुद्धा एक संघर्षातून आमदारकी कशी मिळवली, त्या आमदारकीच्या वेळेस मला वाटतं तात्या जयदत्त अण्णांना तुम्ही पराभूत केलं होतं. जगताप साहेबांनी सुद्धा अतिशय कष्टातून आमदारकी मिळवली, नानांनी सुद्धा आमदारकी कष्टातून मिळवली. आज आता जर पाहिलं तर सोशल मीडियावरती सुद्धा आमदारकी मिळवण्याचे बरेचसे जणांचे प्रयत्न चालू असतात, परंतु राजकारण करीत असताना सोशल मीडियावरती आमदार होत नाही, तर तो कार्यकर्ता आधी कार्यकर्ते निर्माण करावा लागतात आणि कार्यकर्ता निर्माण केल्यानंतर नेता तयार होतो. आणि म्हणून प्रत्येकाने राजकारणात आज राजकारण कोणी इतके उमेदवार प्रत्येक ठिकाणी व्हायला लागलेले आहेत. राजकारण ही एवढी सोपी गोष्ट नाही. राजकारण करीत असताना सत्ता असेल किंवा नसेल, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचं काम आपण सर्वांनी जावं लागतं. या ठिकाणी माझ्या 50 वर्षे पूर्ण झालेले आहेत. शेवटी तुमचे अतिशय उपकार आमच्या कुटुंबावरती आहेत. तुमचे उपकार सुद्धा कशा पद्धतीने फेडावेत यासाठी माझ्याकडे शब्द अपुरे आहेत. एक ठिकाणी तुकाराम महाराज म्हणतात, काय द्यावी त्याची व्हावे उतराई, ठेवीत हा पायी जीव जो थोडा. माझा जीव जरी तुमच्या प्रत्येकाच्या पायावरती ठेवला तरी तुमचे उपकार आमच्या कुटुंबाचे फिटू शकत नाही. आणि म्हणून बऱ्याच वक्त्यांनी राजाभाऊ दातोंडे म्हणले, बापूंचा काही वेगळा निर्णय असला आम्ही असू किंवा नसू, राजाभाऊ काही वेळेस माणसं समोरून नसले तुम्ही पडद्यामागून का होईना माझ्या मागे राहताना असा मला आत्मविश्वास आहे. आणि म्हणून आमचे या ठिकाणी जो पोटे सुद्धा आहेत वऱ्या जिल्हा परिषद सदस्य, तर या ठिकाणी नानांनी तुपे तात्यांनी सांगितलं की या तालुक्यामध्ये जे कुकडीचं पाणी आहे त्याची तत्वतः मान्यता तात्या तुम्ही आणि नाना आमदार असताना मिळालेली आहे. हा जो कल्याण हवे रोड आहे तो सुद्धा नानांच्या काळामध्ये झालेला आहे. आणि या तालुक्यामध्ये 17 स्टोरेज टँक झाले.
आणि छोट मोठे 200-300 तलाव नानाच्या काळामध्ये झाले. आज ही गोष्ट बोलण्याची इथं गरज काय आहे की आता परिस्थिती असे, इथे उंडरखेल गाव आहे राजाभाऊंचं, नानांनी तलाव केला, अख्खं गाव बागायत झालं आणि इलेक्शनला अख्खं गाव विरोधात गेलं. त्याच्यामुळे विकासावरच मतं होतात अशी काही परिस्थिती राहिलेली नाही. फक्त आपण प्रत्येक कार्यकर्त्याचं मन जिंकण्याचं काम करणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून विकास म्हणून चालत नाही, तर राजकीय परिस्थिती ज्या त्या वेळेची बदलली जाते आणि त्या परिस्थितीनुसार वातावरण बदललं जातं आणि त्या परिस्थितीनुसार वेगवेगळे निकाल सुद्धा आपण कालच्या पाहिलेले आहे. आणि म्हणून मला वाटतं मिसाळ साहेबांनी उल्लेख केला, ओबीसी आरक्षण ही कुठल्याही समाजामध्ये दोष मच्छर नाही. कुठेतरी राजकीय पुढारी एखाद्या पक्षाचा त्या जातीबद्दल बोलतो आणि माझा सामान्य माणूस भरडण्याचं काम हे राजकीय पुढारी करीत आहे. म्हणून आपण सुशिक्षित आहात, आरक्षण ज्यावेळेस मिळेल त्यावेळेस मिळणारच आहे. पण आपण एक दिलाने प्रत्येक खेड्यामध्ये 18 पगड जाती ज्या जीवानी राहत होतो त्याच्यामध्ये कुठेतरी दुरावा निर्माण होतोय. आणि म्हणून आपण गावागावात सुद्धा शांततेच्या बैठका घेऊन आपलं पूर्वीचं जे प्रेम होतं ते टिकवण्याची सुद्धा खरी गरज आहे. कारण मनुष्य एक दिवस जन्माला आल्यानंतर मरणार आहे, परंतु मरताना सुद्धा आपण गुन्हा गोविंदाने एकमेकाच्या प्रेमाने मिळलं तर निश्चितपणे एक समाज कुठेतरी विस्कटलेला चाललेला आहे, दुरावला जात आहे, त्याला रोखण्याचं सुद्धा काम आजच्या सुशिक्षित तरुणांनी केलं पाहिजे. सुशीलाताईंनी मला वाटतं सर म्हटले आपले फसले सर, ताईच्या नानाच्या तुपे तात्याच्या बसल्यावर गप्पा वेगळ्या असतात, परंतु ते राजकारणी आहेत सर, कुठं काय बोलायचं ही त्यांना पूर्ण त्यांचं जीवन ताईचं त्यामध्ये गेलेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात सुद्धा सुशीलाताई चळवळीत असतात आणि नानासारखा त्यांचा स्पष्ट स्वभाव आहे. आणि नाना गेले, मी आत्याला म्हणलं तुम्ही थांबा, आत्या गेले तर मी करायचं काय, म्हणून तुपे तात्याने सांगितलं आता थांबा. तर या ठिकाणी माझ्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी तुम्ही पावसाचं वातावरण असताना सुद्धा या ठिकाणी आलात, मला शुभेच्छा वर्षाव केला, त्याबद्दल सुद्धा मी तुमचे सर्वांचे आभार या ठिकाणी ते मानतो. पण दरेकर कुटुंबाचा कुठलाही कार्यक्रम असो, सुशीलाताई येणार, तुपे तात्या येणार आणि जगताप साहेब येणार, ही एक नाळ या घराण्याची जुडलेली आहे. कारण हे तिन्ही मोकळेच आहेत. तुपे तात्यांनी तर नाना तरी गाडी थांबते, पण तुपे तात्याला अजून गाडी सुद्धा नाही. असे कम्युनिस्ट विचाराचे होते, पण ते आता कम्युनिस्ट विचाराचं राजकारण चालणार नाही. तुमच्याकडे जर पैसा असेल तर तुम्हाला तिकीट मिळतंय, हे तुम्ही काल अनुभवलेलं आहे. म्हणून पैसा अनितीने कमवू नका, नीतीनेच कमा, पण पैशाशिवाय काही होत नाही. आणि फक्त जे कम्युनिस्ट माणसं म्हणतात आम्ही खरे आहेत, अरे खऱ्याला कोणीच विचारेना. ही परिस्थिती आज समाजामध्ये आहे. तुमच्याकडे जर सभा घ्यायलाच गाडी नसेल तर ते म्हणते दादा तात्याच काही खरं नाही, ते उद्धव बापू दहावीस गाड्या घेतोय. ही परिस्थिती आहे. आणि म्हणून जर प्रामाणिक माणसाला वाचायचं या लोकशाहीमध्ये असेल तर निस्वार्थी कुठल्याही रुपयाची अपेक्षा न ठेवता राजकारणात असे माणसं निवडून दिले पाहिजे, तर कुठेतरी समाजातला भ्रष्टाचार कमी होईल. या ठिकाणी आपण या ठिकाणी आत्यांना सुद्धा तुपे तात्यांना आणि
आजच्या वाढदिवसाला तुम्ही आलेला आहात, तुमच्या मनात काहीतरी वेगळं ऐकायची तयारी आहे. समोरचा उत्साह पाहून असं मला वाटतं. प्रत्येकाने उद्धव बापूला एकच शुभेच्छा दिल्या. मी उद्धव बापूंना दोन शुभेच्छा देणार आहे, भावी आमदार आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा. तुम्ही सगळ्यांना माहिती आहे, आपण निर्णय घेतला त्याची काढायला लावतो. मी माझा विद्यार्थी सुनील दांडे शिवसेनेतून उभा होता आणि शरद पवार आमच्या सारखे खेळते. म्हणजे सलीम भाई ओके आणि सुनील दांडे आमदार. 95ला क्षीरसागरचे आमचे विनाकारण भांडणं, सगळे गुंडे, त्याला मार त्याला मार, ह्याला खरंच कर, त्याला कसं कर तसं कर, आपल्याला नाही जमत नाही.
माता भगिनी, आपणास विनंती आहे, तोपर्यंत आपण औक्षण करून घ्या.
एक मिनिट, आता या गुंडी आमच्या बोलतो मग. तर मग जयदत्त पवार साहेब म्हणलं त्याला तिकीट देऊ नका, दिलं. आमचा सपोर्ट शिवसेनेला सुरेश नवले, भाई तुपे त्यावेळेस असं तुम्हाला नाना अपक्ष आमदार, भाई तुपे शेका पक्षाचे, पण त्यांना कोणच भेटली नाही म्हणून ते बी अपक्ष आमदार. त्यानंतर बाजीराव जगताप माजलगावचे अपक्ष आमदार, देवळीचे बजरंगराव पंडित अपक्ष आमदार. दोनच आमदार होते पक्षाचे. भीमराव पडले होते बरोबर लहानपणामध्ये. एक सुरेश नवले भाजपचे आणि भाजप नाही सेनेचे, दुसरं कोण होता ते अजून तेवढे एकच होते.
मुंडे साहेब.
हा मुंडे साहेब भाजप, दुसरं आमचे मित्र मुंडे साहेब.
विमलताई.
त्यावेळेस कुठं होते 95? 95 होते की मुंडे?
होत्या ना, होत्या.
असू दे मुश्किल, ठीक आहे, विमल आहे तुमच्या मंडळी बोलतो.
विमलताई होत्या ना.
तर त्यावेळेस धन्यवाद जरांगे पाटील म्हणले ना, माझा नाही दिसत म्हणते.
उद्धव बापूंचा वाढदिवस. हॅलो, हा बोला ना.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
बोला,
वाढदिवसाच्या शुभेच्छा बाबाजी.
हो, thank you. हो हो,
आम्ही येणार होतो पण ते उपोषणामुळे नाही येता आलं मला.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, thank you.
त्यांना पाठिंबा द्या.
हो हो
प्रत्यक्ष येऊन तुम्हाला मी तुमच्या पुन्हा बाबाजी शुभेच्छा.
हो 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 हो.
रामकृष्ण हरी बाबा.
कारण शिकवलं असं काहीतरी घटना व्हायला पाहिजे, त्याशिवाय माणूस उचलत नाही. चांगली गोष्ट आहे. बापू आता आहे का नाही बरं का? माझा हे विवाह, माझा हे सासरा, माझा त्यो, असं काय काय मला.
राजकारणात काय चालत नसतं, आपल्याला नाही बाबा, आपण जातीवाद पाळीत नाही, धर्मवाद पाळीत नाही. तुम्ही साहेबांनी पाळला यावेळेस त्यांना बघू आपण काय करायचे. त्यांना तुम्ही जातीच्या बाहेर काढणार आहे. तुम्ही जातीवाद नाही, धर्मवाद नाही, काही नाही. माणसाने माणूस म्हणून जगावं. शाहू फुले आंबेडकरची नीती वापरावी आणि त्याप्रमाणे जगायचं. आता तुम्ही म्हणता नाही मला हे म्हणले अमुक भाऊ, तिकीट तर तुम्हाला द्यावं. दरेकर फॅमिलीला तिकीट आहे, उद्धवला घ्यायचं, राजाबाला घ्यायचं, नानाला घ्यायचं, आमच्या ज्येष्ठ बंधूला. निर्णय तुम्ही घ्यायचा घरात. पण माझं म्हणणं आहे, आता तुम्ही आला इथं इथं नारळ फोडा ना उद्धव बापूचा, आम्हाला लागतो. अशा पद्धतीने काहीतरी कार्यक्रमात झालं, काहीतरी घडलं पाहिजे. त्यामुळे मी उद्धव बापूला डबल शुभेच्छा दिल्या. शाहू महाराजाचं सगळ्यांनी तारीफ केली. मी सुद्धा शाहू महाराजाचा भक्त आहे. मला लोक म्हणत असते तुम्ही शाहू महाराजांची भेटतो, म्हणून मी शाहू महाराज नाही बोलत, मी सर्वसामान्य माणूस आहे. परंतु त्यांचा आम्ही अभ्यास केलेला आहे.